श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. नित्यसेवा कशी करावी? प्रत्येकाच्या जीवनात आयुष्यात अनेक अडचणी असतात. त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराज यांचे मार्गात आल्यावर दररोज कमीत कमी अशी सेवा करावी जेणेकरून आपले प्रश्न समस्या मार्गी लागतील. त्यासाठी बाह्यशांती सूक्त, पितृस्तुती स्तोत्र रोज आंघोळीनंतर दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या फोटोजवळ अगरबत्ती लावून वाचन करावे. नंतर देवपूजा करावी. देवाला अष्टगंध व देवीला हळद कुंकू लावावे. देव धुताना वेगवेगळे म्हणजे एक एक धुवावे. एकाच वेळी सगळे देव एकत्र धुवू नये. देव स्वच्छ कापड्याने पुसावे, मग देवघरात ठेवावे. ओले देव देवघरात ठेवू नये, स्वच्छ कपड्याने पुसून ठेवावे. दररोज अकरा माळा श्री स्वामी समर्थ दररोज अकरा माळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जाप करावा. दररोज तीन अध्याय श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे वाचन करावे. एकवीस अध्याय असतात. सात दिवसात एक पारायण होते. पहिल्या दिवशी एक दोन तीन, दुसऱ्या दिवशी चार ते सहा, तिसऱ्या दिवशी सात ते नऊ, चौथ्या दिवशी दहा ते बारा, पाचव्या दिवशी तेरा ते पंधरा, सहाव्या दिवशी सोळा ते अठरा, सातव्या दिवशी एकोणावीस ते एकवीस. याप्रमाणे वाचन झाले की नवीन पारायण परत एक ते तीन असे अखंड सेवा चालू ठेवावी. दररोज पंचमहायज्ञ करावा. नित्यसेवेतील स्तोत्र मंत्र वारानुसार सेवा करावी. देवीचे मंत्र सोळा वेळेस, देवांचे मंत्र अकरा वेळेस, फक्त गायत्री मंत्र चोवीस वेळेस करावा. रात्री एक वेळ काळभैरवा अष्टक वाचावे. वर्षभरात कमीत कमी एक मोठ भागवत पारायण, तीन वेळा सुलभ नवनाथ पारायण, सात वेळा गुरुचरित्र पारायण, तीन वेळा सुलभ नवनाथ, अकरा वेळा मल्हारी सप्तशती, चौदा वेळा दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. वर्षभरात पितरांची सेवा करताना तिथीला श्राद्ध, अमावस्येला हिरण्यदान, खंडोबा सेवा, खंडोबा जेवू घालणे, वर्षभरात येणारे सणवार, व्रत, खंडोबा नवरात्र, देवी नवरात्र अशी कुलाचार्याप्रमाणे सेवा, तसेच कुलदेवता कुलदैवत मानसन्मान शक्यतो मूळ स्थानावर जाऊन करावा. शक्य असेल तर सोबत देवीसाठी साडी, खण, नारळ, देवीचे अलंकार व पुरणाचा नैवेद्य दाखवून वेळ असल्यास दुर्गा सप्तशती पाठ, कमी वेळ असल्यास नवार्ण मंत्र सोळा माळ, अतिघाई असल्यास कमीत कमी सिद्धकुंजिका स्तोत्र शक्यतो वाचावे.
जेणेकरून आपल्याला देवीचा पाठ केल्याचे फळ मिळते. घरी आल्यावर नऊ कुमारिकांना जेवू घालणे, यथाशक्ती त्यांना काहीतरी भेटवस्तू द्यावी. कुठलीही सेवा करताना सुरुवातीला श्री स्वामी समर्थ महाराज यांना मनोमन आपले गुरु स्वीकारून आमची साधी भोळी सेवा रुजू करून घ्यावी व आमचे प्रश्न, समस्या, दुःख, व्याधी समाप्त करून सुखी समाधानी ठेवा व कायम तुमची सेवा आमच्याकडून करून घ्यावी अशी नम्र प्रार्थना स्वामींना करावी. सेवा करताना स्वामी महाराजांवर पूर्ण विश्वासाने करावी. आपल्या मागील जन्माचे दोष यांची तीव्रता व आपणास या मार्गातून दिलेली स्वामी सेवा परमपूज्य गुरुमाऊली यांच्यावर संपूर्ण विश्वास ठेवून गुरु आज्ञा मानून मनापासून केलेली सेवेचे पुण्य यावर आपले दोष एकशे एक टक्के कमी होतात असा माझा व या मार्गावर सर्व सेवेकरी यांना आलेल्या अनुभूतीवरून वरील सेवा मी महाराज माऊली यांच्या एक साधारण सेवेकरी या नात्याने सांगावीशी वाटली म्हणून मी सांगितली. शेवटी म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि स्वामींचे बोधक वाक्य आहेच, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.